श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, दिवाळी यायला फक्त आता आठ दिवस उरले आहेत आणि दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशीला बदलणार आहे या राशीचे नशीब. पूर्ण होईल मनातील प्रत्येक इच्छा. ज्योतिषांच्या मते रमा एकादशी आणि तूळ संक्रांती या दिवशी दिवसभर दुर्मिळ शुल्क योगाचा संयोग असतो. यासह शिवबारस योगही तयार होत आहे. या योगात भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. याचबरोबर घरात सुख, समृद्धी आणि कल्याण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रमा एकादशी सतरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी आहे. हा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी लक्ष्मी नारायणाचे भक्तिभावाने पूजा आपण करत असतो, तसेच त्याचे फळ आपल्याला निश्चित मिळत असते. एकादशी व्रत केले जाते. ज्योतिषांच्या मते रमा एकादशी आणि तूळ संक्रांती या दिवशी दिवसभर पूर्ण दिवस दुर्मिळ शुल्क योगाचा संयोग घडून येणार आहे. यासह शिवाश योगही तयार होणार आहे. या योगात भगवान विष्णूची पूजा आपण करायची आहे. पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद मिळणार आहे. ज्योतिषांच्या मते कार्तिक महिन्यातील रमा एकादशी किंवा कृष्ण पक्षाच्या दिवशी सूर्यदेव एकदा आपली राशी बदलेल. सूर्यदेवाने राशी बदलल्याने अनेक राशीच्या लोकांना करिअरमध्ये विशेष यश मिळणार आहे. यासह नोकरीसह संबंधित सर्व समस्या दूर होणार आहेत. चला आपण बघूया कोणत्या आहेत त्या राशी. सूर्यगोचर दोन हजार पंचवीस शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून छेचाळीस मिनिटांनी आत्म्याचा निर्माता सूर्य कन्या राशीतून बाहेर पडून तूळ राशीत प्रवेश करेल. सूर्यदेव एक महिना या राशीत राहील, यानंतर राशी बदलेल. धनु आणि मकर राशीच्या लोकांना सूर्यदेवाची राशी बदलल्याने विशेष फायदा होणार आहे. दुसरी रास आहे धनु. तूळ राशीत सूर्यदेवाचे गोचर मकर राशीच्या रहिवाशांना करिअरमध्ये फायदा होणार आहे. आत्म्याचे कारक सूर्यदेव तुम्हाला चांगले परिणाम देणार आहेत. यामुळे करिअर आणि व्यवसायाला एक नवीन संयम मिळणार आहे. तुमची चर्चा दूरवर पसरणार आहे. आत्मविश्वास वाढणार आहे. कार्यक्षेत्रात मोठे यश मिळवून देणार आहे. नेतृत्व करण्याची क्षमताही तुमच्यामध्ये वाढणार आहे. सामूहिक कार्यामध्ये तुम्ही तुमचे काम पूर्ण करण्यात यशस्वी होणार आहात. सरकारी क्षेत्रातील लोकांना फायदा होणार आहे. वडिलांचे आरोग्य चांगले राहील. सूर्यदेवाच्या कृपेने तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करणार आहात. यामुळे तुम्हाला दुहेरी फायदा होईल. संपत्ती आणि धान्यात वाढ होणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमच्याशी चांगले संबंध ठेवणार आहेत. तिसरी रास आहे मकर. रविदेव तुम्हाला अनुकूल परिणाम देणार आहे. तुमचा आदर आणि यश वाढवणार आहे. तुमच्या नोकरीत तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. तुमच्या प्रतिभेने लोकांना प्रभावित करण्यात तुम्ही यशस्वी होणार आहे.
तुमच्याकडे अदम्य धैर्य आहे, याद्वारे तुम्ही आयुष्यात सर्व काही साध्य करू शकणार आहेत. तुम्हाला सरकारी नोकऱ्यांमधून पुरस्कार मिळू शकतो. तुम्ही उदार व्हाल, दानशूरपणा वाढेल. तुमच्या आई आईच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. कोणीतरी तुम्हाला प्रेम आणि आपुलकी देणार आहे. धन्यवाद.